शाल श्रीफळ देऊन राजश्री नरेंद्रचा सत्कार करण्यात यावा. चा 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 चा. हॅलो, नमस्कार. मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू दे. थोडंसं बॅकग्राऊंड तुम्हाला वेगळं वाटतं आहे, कारण मी आलेले आहे कोल्हापूरला. न्यू इयरचा प्लॅन ठरला, सगळ्याजणी म्हणजे सगळेच जण एकत्र भेटूया असं ठरलं. कारण अभिषेकच्या लग्नाच्या वेळेस आमचं चाललेलं की अभिषेक परत जायच्या आधी परत एकदा आपण सगळे एकत्र भेटूया. म्हटलं की ठीक आहे, चला ह्या वेळेलाच भेटूया, कारण तो नेक्स्ट मंथमध्ये चालला आहे. मग आम्ही रात्री निघालो, सकाळी येऊन पोहोचलो इथं राजश्रीकडे. आता चहा नाश्ता थोडासा येताना थोडं करून आलो, आता परत करायचं आहे. मम्मी येते कोवाडवरून आणि ते सगळे आले की मग आम्ही बडे फार्म म्हणून एक फार्म हाऊस आहे, तर तिथे चाललो आहे सगळेच जण. आणि गेट टुगेदरचं जे म्हणजे एकत्र जेव्हा आम्ही भेटतो तेव्हाच मजा येते जास्त. आणि मग त्यासाठी आता सगळं आवरून निघायचं चाललेलं आहे. सो जी फॅमिली गेट टुगेदरची मजा आहे ती तुम्ही ह्या ब्लॉगमध्ये अनुभवणार आहात. तर मग चला, आमच्या काय म्हणतात त्याला रिक्वायरमेंटप्रमाणे आम्ही जो सांगितला होता नाश्ता, खास भाच्यासाठी, भाच्याला विचारून आलू पराठे करण्यात आलेले आहेत. राजनंदिनी सध्या सगळ्यांच्याकडे येत आहे, होय नाही बाळ? दादा म्हण पहिले, दादा दादा माऊ म्हणायचं, दादा नंतर माऊ बोल. हा दादा, आता दादा म्हणायला शिकले जरा.
माऊ नाही, दादाच म्हणते ती.
दादा, आरू दादा होय, खूपच खुश झालाय दादा.
दादा खूप खुश झालाय.
Do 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 do.
Phone करायला
नाही वाटतं. लवकर पोहोचून आम्ही लेटनं चाललोय. हे आहे
ठेवू दे माझं.
ठे चालतंय ठेवायला, काय पडण्यासारखं नाही गेलं, काढूच. तर असं आम्हीच लवकर पोहोचलेलो आणि आम्हीच लेटनं चाललोय. रुपा त्या रजनी त्या दोघी पोहोचलेल्या आहेत फॅमिली सकट त्यांच्या, आणि आम्ही लेट आहोत. अर्धा तास लागेल इथून निघायला. बडे फार्म म्हणून आहे, तर तिथे चाललोय गेट टुगेदर. चलो की खाण्यापिण्याची फार्म हाऊस वरती.
जय सोय.
सगळेजण माझ्या मेवण्याला बोलायला लागलाय होय.
अजून आम्ही पोहोचलेलो नाहीये फार्म वरती, फार्म हाऊस वरती अजून आम्ही पोहोचलेलो नाहीये.
नाही.
लय वाईट गोंधळ झाला, सांगण्यासारखा नाहीये तरी पण लय वाईट गोंधळ झाला. मस्त मुंबईवरून इकडं छान, चला सगळं गेट टुगेदर एकत्र बसूया, बोलूया, मज्जा करूया म्हणून आम्ही अजून ट्रॅव्हलिंग मध्येच आहे. फायनली पोहोचलोय. आल्या आल्या आरो पूल मध्ये गेलाय, जेवण नको बोललोय त्याला. हे घातलंय ते बरं आलं.
स्विमसूट.
हे ते हे ठेवून घ्या. ए खा ये आरव. येऊन पोहोचलो, उशीर झाला, बाकी सगळे येऊन पोहोचलेले आहेत आणि रूम्स छान आहेत. नंतर मी थोड्या वेळानं पूर्ण विला कसा आहे ते दाखवते. इथं बा- खिडकीच्या बाहेर तर इतकं सुंदर दिसतंय, छान आहे विला, शांत एकदम. आणि इकडे बहुतेक बाथरूम आहे, करते काही ओपन करून बघितले नाही. इकडे एक रूम आहे अशी, इकडे एक रूम आहे, ह्या दोन रूम इकडे आणि इकडे. त्यानंतर इथूनही असं, मग इकडे दोन रूम आहेत, इकडे एक रूम आणि तिकडे किचन आहे, ओपन किचन. हा हॉल आहे, इथे टी व्ही पण दिलाय, कबर्ड आहे इथे. हे ओपन किचन आहे, पाण्याची सोय ॲक्वा आहे तिथे. त्यानंतर हे बाहेर इथून हा बाहेरचा एरिया. चप्पल घालते. तिकडे बसलेत सगळे. पूल साईड इकडे आहे पूर्ण आणि इकडे सगळे आहेत. फौजी फौजी आता परत रिटर्न, परत रिटर्न, परत रिटर्न. हारला हारला हारला. अभिषेक जिंकला, रिटर्न होता. फौजी फौजी.
دوس دوس عندي خوش رقصة يا أخي، دوس دوس والله خوش رقصة يا أخي، دوس دوس عندي.
Que viene el pasito de la mito. Con fuerza, muchachos.
केवढ्या स्लो पळायला लागलाय, फास्ट पळा की. अजून एक, अजून एक, अजून एक. अरे सँडल घाल.
डोळ्यावर ढळली कशी मावळत्या उन्हात केवडच्या बनात नागिन सळसळली.
ओके, मराठी आहे. दोन शब्द आहेत. पहिला शब्द गाण्याचं काहीतरी आहे. सूर.
सरगम सरगम.
सा ग म ग ग. अरे गाणं म्हणणार काहीतरी आहे. गळा. सेकंड मत सेकंड शब्द.
सा.
गळा.
गळा.
कंठ.
कंठस्नान.
थांबा. गाणं. सा मध्ये मराठी.
हिंदी.
सैराट. स.
सूर ताल.
रे सु- अरे पीच कोण मूवी ते तर नाही, आ, फक्त ऍक्टिंग. गला गला.
त्यांना त्यांना ते शब्द जरी माहित झाले तरी कळणार.
सेकंड फर्स्ट गळा नाही.
नेक.
घस म- ग- गळा नग.
कंठ. नरड.
नीलकंठ.
निळकंठ बरोबर आहे.
आवाज.
अगं तोच आहे, निळकंठच आहे.
नीलकंठ.
निळकंठ, हा. जरा अजून
मराठीचे पिक्चर्स आठवण नाही येत.
गले में खिचखिच.
गले में किचकिच.
Last ten minute ten second.
गाता रहे मेरा दिल.
टाइम होऊन गेलाय, पण तुम्ही काय करू शकता.
संगीत मान अपमान.
काय?
मी संगीत सूर सूर सगळं म्हणून झालं, कारण संगीत काय म्हटलं नाही, मान सांगा लागले गळा कंठ.
मग गळा म्हण.
मग तेच म्हटलं की असं करून.
मी ऍक्च्युअल मध्ये ते पिक्चर बघितलंच नाही.
अरे, सहा महिने होऊन गेलाय सुबोध भावे.
ए, ओळखायला नाही, आपल्याला ओळखायला यायला पाहिजे की त्या.
साधं सोपं सांगतो.
हा.
कसं सांगते बघूया, हा? इथं सगळा तो माहोल आहे.
हा, चला.
हळू हळू हळू, हा, बोल की, बोल की.
मराठी, हिंदी आहे.
पण सांगितलं तुम्ही जिंकणार, खरं तिच्या सांगण्यावरती आहे ते सगळं.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
चार हिंदी आहेत, चार शब्द आहेत. ओके, हा, हिंदी आहे. रूफ, अम्ब्रेला.
बोलते.
तुम, फुल, फुल, फुल. हा.
फुल.
फुल, पहिला शब्द फुल.
फुल गुलाब का.
फुल, दुसरा शब्द फुल. हा, पहिला शब्द सांगायचा आहे. काय आहे पहिला शब्द? अंगठी.
तोंड तोंड इकडं कर.
एक एक फूल दो माली, एक फूल दो माली. आ गया, चलो.
आणि सगळ्यांना हॅपी न्यू इयर.
अरे वा.
वा वा, good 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 good. बसल्या जागी नाव तयार केली तिनं.
आता तयार केला मी.
डोकं भारी आहे.
हे दुसरं कोण मनात आहे का?
बरोबर,
तुझ्या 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 मनात येईल ते.
इन केस त्यांना नाही करायचं,
दुसरं कोण मनात आहे का?
हा, ट्रुथ डेअरच द्या. काय करू आता उगाच?
तुला जे आवडते ते.
तू डेअर मध्ये करायचं तुला.
डेअर करायचं.
हे बघ गाणं.
तुला काय ते करायचं आहे?
तो बघ काय म्हणतो. हे तर पार्सल आलं आपलं.
पार्सल.
हे कोणतरी घेऊन ये की.
इथं असणार ते.
काय?
Or you want to do by your own something?
Something is by to
Truth.
क्या बात कर रहे
काय तर विचारा जे
जे तुम्हाला माहिती करायचं आहे ना, ते तुला विचार.
मामी, चांगला चान्स आहे.
इन्शाअल्लाह.
सांगेन की नाही ते माझ्या.
असं नाही हा.
एकच
हा, नाही, तू बोलला ट्रूथ म्हटलं.
एकच विचारायचं, तुझ्या आयुष्यात कोण मुलगी आहे काय? लग्न कधी करणार?
फायनल फायनल ते पण क्लिअरली सांगून टाक.
हे आरव, जास्त थंड असेल तर नको पिऊ.
करणार आहेस लग्न?
तीन आहेत, तीन. अभिषेकला एक दे, याला एक दे, त्याचा एक आणि एक एक्स्ट्रा आहे, तो प्या कोणी.
प्रेशर देणे का?
ती बी मुलगी त्या आर्याच्या आलेली.
सांग जरा लवकर.
हा, हे सांग की बाबा, तू तुझ्या इथे बसले सगळे.
जल्दी जल्दी, हाँ. तुम जल्दी भी नहीं, आराम से, पर अच्छे से क्लियर.
आणि बोललीच नाही ना.
आर या पार का जवाब चाहिए हमें डायरेक्ट.
आर्या का नहीं, आर्या पार नहीं, आर्या पार उसमें.
अरे, आंबेडकर नाही आहे.
हाँ, वही वही बोल रहा हूँ.
विनोद, अरे आंबेडकरचा नाही आहे.
ए शांत, तू बोलू दे.
Please silence.
ए ए उत्तर कसं मध्ये काय प्रश्न असा आहे, आर्या आंबेकरच नाहीये, दुसरं पाहिजे आम्हाला.
हा.
हा, लवकर.
ए, आपापले बसा चेअरवर. चेअर करतात वहिनी, चला.
Happy New Year, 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 Happy New Year. चांगलं चांगलं, उदो उदो, येळकोट येळकोट.
जय मल्हार.
मस्त छान दंगा झाला काल, भरपूर एन्जॉय केलं, भरपूर हसलो, इतके गेम्स खेळलो ना, म्हणजे काय नव्हेच ते असं झालं. आणि आता परत पूलमध्ये जाऊन परत थोडासा वेळ दंगा करून आता चाललेलो आहोत राजश्रीच्या घरी. संध्याकाळी मग निघणार आम्ही मुंबईला जाण्यासाठी. फुल टू धमाल. नवीन वर्षाच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. एक जानेवारी दोन हजार सव्वीस हे वर्ष तुम्हाला सुखाचं, समाधानाचं, आरोग्याचं, भरभराटीचं जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. स्वामींची कृपा तुमच्यावरती अ- नेहमीच राहो आणि सगळ्यांच्या गोष्टी, सगळ्यांच्या आयुष्यात सगळं छान हो. ओ रुपात्या, ए रुपात्या, परत एकदा पाण्यात जा की अशीच.
ए.
बक्षीस पाण्यात कोण उतरेल त्याला.
जायच्या वेळेस बसली. सकाळी मला लावायला तीन.
रात- रात्री रात्री काय जाणार होतीस आता ड्रेस तयार होते तसंच उतरायचं.
काय बक्षीस आहे?
आ?
काय बक्षीस आहे?
बक्षीस काय बी नाही.
Happy New Year! चलो आप वापस अपने अपनी जगह पे.
जगा पे. हा, पुढच्या वर्षीपर्यंत. परत काय आलं? आलेलं नाही परत फोटो. परत उभं राहा, परत उभं राहा. चला चला चला, जागा घ्या, जागा घ्या, जागा घ्या. परत परत उभं राहा. श्रीफळातून राजश्री नरेंद्रचा सत्कार करण्यात यावा. चा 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 ऑर्गनायझर. आता आता बिल पाठवतो, सगळ्यांनी पेमेंट करा.
ते मात्र आहे.
काय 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 काय?
हॅपी न्यू इयरची पार्टी आहे.
नेक्स्ट, आगे आगे साल, अगले साल. अगं अगं, ते पेपर असतोय, पेपर.
बात गई, बात गई.
अगं अरे, पडला काय तो? लागलं काय? दादा, ते मज्जा द्यावा आता.
कोणी दिलं चॉकलेट राजनंदिनीला? दा दादा काय दिसलं बोल.
पूलमध्ये जाऊ नको म्हटलेलं तरी मी गेली आहे ते बघा.
काय झालं?
साधं झालं कसं
पाय बघ की काय आले, पायास बघ काय झाले.
तू काय कशान गे
काय झाले काय की
अशी साल कशान झाली ती राजे धनु?
काल ते क्लोरीन काय कसलं पाणी असते ते क्लोरीन, त्या पाण्यात गेले ना काल स्विमिंग पूल मध्ये गेलेले की मग
कुठल्या पाण्यात? त्याच्यानंतर झाले. आम्ही पण गेलेलो आज की खरं.
काय माहिती ते बघा, ते तो पाईप बघा कसा काळा काळा झाला तिथं.
अगोदर नव्हतं का? पाण्यात झाले ते कसं काय?
झोंबाल तर तिला रात्री बर्फाने शेकलं ते.
खरं पाण्यात भ्यायच्या म्हणून नाही, स्विमिंगच्या पाण्यात कसं होईल?
मग क्लोरीनमुळे हो.
गे सालं बघ पूर्ण गेलत कशी ती.
हे कसं काय नाही इकडं बघू दे त्यांच्या पायाकडे. तू बघ काय होईल कसं काय
हा दादू. होय, ते भांडी द्यायचे.
कशाने कालच झाले, अगोदर नव्हतं.
आता काय करायचं मम्मी?
हा,
प्लास्टिक सर्जरी करायला पाहिजे तुमच्या पायाची आता.
पाय बदलून आणायला लागणार.
आत्ता लगेच निघालो म्हणतोय मी. तुम्ही येणार आहे सोबत? आह, ह्याच्या मोरेवाडीच देऊन येणार आहे येताना तिकडनंच इकडे.
उष्णते नसेल म्हणजे
पिलिंग होते, निघून जाते ते.
काय?
फूट पील मास्क म्हणजे असते ना, ह्याचं मास्क असते ते घातल्यानंतर वरची सगळी ह्याची त्वचा असते ना, मृत त्वचा, ती सगळी निघून आणि हे क्लीन असं हे पडते पूर्ण, म्हणजे पाय हे
हा, बोला की. हा,
काय ते करत बसू नकोस.
बरं बरं, मी फोन करतो निघताना.
क्लीन त्वचा आणि नाही ते काय ते बसायचं पुळ्यासारखं.
हा.
काय नसते का बाई, ते सेफ असते, काय होत नाही, त्रास होत नाही मला.
तुमचा हॉस्टेल
हे हळूहळू पील निघून जाते, काते हे निघल्यासारखं काय होत नाही मला त्रास याचा, हे निघून जाते सगळं ते.
लॉग आउट कर रे, तिथंच कर. राग आला तिला.
कुणी सांगितलं कुणी तुला करू काय ते पाय वाईट आहे.
लॉग आउट कर पहिला.
हे घेऊन ये जा पहिले टॉवेल आणि हे घेऊन ये तुझं खालनं, पप्पांना सांगितलंय जा घेऊन ये जा. आम्ही मम्मी त्यांनी गेली गावाकडे, मम्मीच्या जवळ शिव्या खाल्ल्या कारण तिला माहीत नव्हतं फूट पिल मास्क म्हणजे काय असतं. तिला सांगितलं, थोडीशी मजा घेतली तिची, पण ती घाबरली होती की कधीच कुठली ॲलर्जी नाही, काय नाही, नाही अचानक पायाला काय झाले म्हणून. दुपारी ते लवकर निघाले मम्मी विनू तेन, कारण त्याचं पण गेल्यानंतर काम होतं म्हणून. आणि बाकी सगळे लोक पण ते पण घरी त्यांच्या जाऊन पोचले. आणि आम्ही कालच निघणार होतो रात्री, पण नरेंद्र आयुषी म्हणजे अजिबात ऐकलेले नाहीत, अजिबात म्हणजे अजिबात ऐकलेले नाहीत. आणि मग ठेवून घेतले आणि दोन दिवस थांबा म्हणून लागलेले, पण आरोची मीट स्कूलची मीटिंग पण आहे आणि त्याच्यामुळे मग एक दिवस फक्त थांबला. तर आज रात्री आम्ही निघणार आहोत, पण जायच्या आधी मला नरसोबावाडीला जाऊन यायचं आहे. मग बघूया कसं कसं ते अ, हे होतं, कारण नरेंद्र आता तीन वाजेपर्यंत येतो बोललाय. मग तो आला तर मग लगेच जाऊन येणं होईल. बघू आता कसं कसं होतंय. सो आजचा जो व्लॉग आहे तो इथेच संपवते. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात आणि परत एकदा सर्वांना नऊ वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होते, तुमचं आयुष्य खूप छान भरभराटीचं होऊ देत.